आपल्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. जिथं असतात वाटा तिथं काटेही असतात, डोळ्यांच्या डोहांमध्ये अश्रूंचे साठेही असतात आणि मूळ तापट छातीवर आणि हृदय कर घाण, एक दिवस आपला असेल असं फक्त भान, एक दिवस आपला असेल असं फक्त भान. गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, माणसामधला देव माणूस शोधतो मी. या फलटणला विकासाचं नवं स्वप्न, विकासाची नवी गती देणारा कृतिशील आचारशील विकास रत्न
या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच राष्ट्रवादीचे युवा
झालेला आहे. असे आगळे वेगळे व्यक्तिमत्व तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टी आदरणीय अमितदादाजी रणावरे पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
या ठिकाणी टाटा मोटर्सचे उद्योजक विकासजी वरे यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
विकास उर्फ बापूरावजी शिंदे साहेब आपल्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
तसेच धनंजय साळुंके पाटील,
अमोलजी भोईटे साहेब, आदरणीय अमितजी भोईटे साहेब युवा उद्योजक आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय गोविंद आबाजी भुजबळ यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आदरणीय संदीपजी बुद्धावर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
फलटण तालुक्याचे युवा नेते अभिजित भैया निंबाळकर यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत.
या ठिकाणी ज्यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे असे संचालक सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक आदरणीय रामभाऊजी लेंडे आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीचे प्रमुख आदरणीय गोविंदाबा भुजबळ यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत.
त्याचप्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे ज्यांचं या
सहर्ष स्वागत. या ठिकाणी उपस्थित असलेले
लोकांचं अंगण आणि प्राण भिजून जावा असा ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य विचारांचा जय, संघर्षाचा जय, स्वागत आहे.
अध्यक्ष आदरणीय दिलीप भैया भोसले यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. तसेच सतीशजी शेडगे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत.
या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं फलटण तालुक्यातील सर्व नामवंत पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. पूर्व नगराध्यक्ष आणि सद्गुरू उद्योग समूहाचे सर्वे सर्वा आदरणीय दिलीपसिंहजी भोसले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
माजी नगरसेवक शुक्रवार पेठ तालीम मंडळाचे अध्यक्ष फिरोज आतार यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
एक
तसेच फलटण नगरीतील सामाजिक कार्यकर्ते आमिरभाई शेख यांचे स्टेजवरती यावे.
आणि या ठिकाणी ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे अशा तो मधला जो स्पेस आहे त्यामध्ये कृपया आपण फिरू नका, तो क्लिअर करून घ्या, कारण दुर्भाग्य
अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष फलटण नगरीचे कार्यक्षम नगरसेवक अनुपजी शहा यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच भाजपचे करमाळ्याचे गणेशजी चिवटे अध्यक्ष यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या ठिकाणी स्त्री शक्ती, स्त्री सबलीकरण आणि श्री दुर्गा याच्या माध्यमातून तालुक्यातील स्त्रियांचं संघटन करून विविध महोत्सव आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करून ज्यांनी स्त्रियांना सबल करून त्यांच्यामध्ये आत्मप्रेरणा जागृत केली.